प्रेरणादायी व सोबत जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी असं आपणा रोमॅन्टिक अशी प्रेमी युगलाची कथा आपणापुढे सादर करणार आहे. ती पहा. आता आम्ही जिथे राहत होतो त्याच्या बऱ्याच अंतरावर एक कुटुंब राहत होतं आणि ते कुटुंब म्हणजे मराठा होते आणि त्यांच्याकडे एक कामावाली बाई म्हणून रोज जायची. आता आता नेहमीचाच त्यांचा व्यवसाय असतो, दोन चार घरं कामं करायचे आणि आपला चरितार्थ चालवायचा. तशा प्रकारे सकू नावाची कामगार त्यांच्याकडे काम करत होते. कुटुंब मोठं होतं आणि जो तो ज्याची त्याची कमाई करून सुकी रोटी खाऊन सुखी होते. पण त्या बाईचा एक मुलगा होता, तो ड्रायव्हर होता. सकू त्यांच्या घरी रोज कामाला जायची. तो तो घरी कधी असला तर सारखं तो सकूचे निरीक्षण करायचा. अशा प्रकार. आणि सकू दिसायला सुंदर होती, गोरी होती, उंच अशी सडपातळ होती, टपोरे डोळे होते, अशी चवळीच्या शेंगेसारखी ती लवचिक दिसत होती. आणि तो ते घरात आली म्हणजे काय करायचा, असं तिच्याकडे टक लावूनच बघायचा आणि बघता बघता बाहेर निघून जायचा. असं करता करता तो रोजच तिचा पिच्छा करू लागला. पण त्या कामावाल्या बायांचं कसं असतं, एका घरी काम केलं की दुसऱ्या घरी कधी जाऊ याची त्यांना काळजी असते. तो पाहत होता का न पाहत होता ते कशाला लक्ष देईल, पण त्या त्याचं सारखं निरीक्षण त्याला सखूवरच होतं. मग एक दिवशी काय झालं की सखू चालली, काम आटोपलं आणि रस्त्यानं चालली आणि त्याने, तो ड्रायव्हर होता, मग त्याने गाडी काढली आणि ती गाडी त्याच्या तिच्या पिच्छाच करू लागली. ते इकडे व्हायची, तो पण तिकडे ते गाडी न्यायचा, ते इकडच्या साईडला व्हायची, तिकडे पण गाडी न्यायचा. आणि तिनं त्याला ओळखलं, म्हणे हा तर आमच्या मी ज्याच्याकडे काम करते तोच आहे म्हणे हा मुलगा, हा असं काय चावटपणा करतो आहे, असं तिच्या मनामध्ये विचार आले. आणि मग त्यानं काय केलं, असा पुढं गेला आणि ती गाडी थांबवून दिली आणि तिला पण असं थांबवलं. मग ती घाबरली. मग म्हणे बस म्हणे गाडीमध्ये आणि माझ्या शेजारीच बस म्हणे, मी तुला घरी पोहोचवून देतो. नाही नाही म्हणे, माझी आई खराब आहे म्हणे, माझी आई तू जर मला घरी पोहोचवशील तर काय म्हणेन मला, मी जाते म्हणे माझी माझी पायी पायी, तू का माझा पाठलाग करतोय म्हणे, सांगू का तुझ्या आईला. तर अशा प्रकारे तिने दमदाटी दिली. मग तो निघून गेला. आणि दुसऱ्या दिवशी मग तिला माहिती पडलं की हा गड्या आपल्यावर डोळा ठेवतो आहे, तर तो घरात आहे का नाही अशी बघून घ्यायची ते. मग त्या दिवशी तो एक दोन दिवस घरातच सापडला नाही. तर आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आला, परत त्याची नजर तिच्यावरच. असं करता करता तो कधी तिला रस्त्यात गाठायचा आणि एखाद्या दिवशी तर काय करायचं मग तिला म्हणायचा, चल आपण काय म्हणे या उन्हामध्ये काम करते, आज सगळं घराच्या सगळ्या कामाच्या घरांना सुट्टी घेऊन घे आणि आपण एका मस्त रमणीय स्थळी जाऊ. आणि मग गेले ते. आता ते पण आता रोजच्या रोज तो त्या तिचा पिच्छा करू लागला. ते पण त्याच्या प्रेमात पडली आणि तो पण तिच्या प्रेमात पडला. अशा प्रकारे त्यांनी तिने एका दिवशी काय केलं, सगळ्या घरांना मला आज सुट्टी पाहिजे सुट्टी पाहिजे, कामावरून घरी राहिली, भाऊच्या गाडीमध्ये बसली आणि एका रमणीय स्थळी गेली. तिथे ते मस्त त्यांनी मौज मजा केली, हसले खिल्ले खिदळले. आणि मग काही दिवसांनी हे प्रकरण त्याच्या घरच्या लोकांना माहीत पडतं की हा आपल्या कामाला बाईकडे वाईट दृष्टीनं पाहतो आणि तिच्याशी लग्न करण्याचा त्याचा बेत आहे. अशा प्रकारच्या घरच्या लोकांमध्ये अशी कुणकुण सुरू झाली आणि तिच्या पण ते घरचे लोक असं तिरस्कारच करायला लागले की काम एक काम आले बाईना आपल्या घरची सून कशी होऊ शकते, अशा प्रकारे ते तिरस्कार करू लागले. आता तिचं ती तिच्याकडे दोष नव्हता, त्या बाईच्या मुलाचा दोष होता. तर अशा प्रकारे त्यालाही दमदाटी दिली, बघ म्हणे त्या कामावाल्या बाईशी जर लग्न केलं तू तर आम्ही तुला घरात ठेवणार नाही. तो म्हणे नाही ठेवलं तर आम्ही दुसरीकडे राहू. तरी त्यानं काही ऐकलं नाही आणि ते पळून गेले पळून गेले. आणि मग त्यांनी दुसरीकडे मंदिरात जाऊन लग्नही लावलं आणि त्यांचं त्यांचं असं भाड्यानं खोली करून ते राहू लागले. तर अशा प्रकारे घरच्या लोकांना खूप दुःख झालं की एक कामवाली बाई आणि ते आंतरजातीय विवाह झाला. तो मराठा ते का कोणत्या जातीची तेली गेली होती ती. तर अशा प्रकारे त्यांचा आंतरजातीय, पण घरच्या लोकांनी त्याच्या त्याचे दरवाजे घरी येणे बंदच केले आणि नाईलाजाने त्याने खोली घेऊन तिथं राहू लागले. तिला द दोन एक दो एक मुलगी झाली, एक मुलगा झाला. ते खूप मोठमोठे झाले आणि दोघं टुकूडुकू राहू लागले. तो आपला पगार असल्यामुळे तिला कामावर सुद्धा जाऊ देईना आणि मग ते असे सुखी राहू लागले, प्रेमाने राहू लागले. कधी भांडणंसुद्धा व्हायचे. रात्रीच्या वेळी मोठं दणकं करायचे. तर शेजारचे लोक म्हणा, शेजारचे लोकसुद्धा जागे होऊन जायचे. त्यांना दमदाटी द्यायचं, तुम्हाला भांडायचं आहे तर घरात भांडा, बाहेर कशाला आरोळ्या मारता, अशा प्रकारे त्यांना दमदाटी द्यायचे. मग ते घरात घुसायचे. कधी घरी येताना रोडवर गाडी उभं करायचा, पॉम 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 असा पंप वाजायचा. मग तेव्हा ती बा बाहेर धावतच यायची की हाच आला असेल का आपला नवरा. मग ते बाहेर धावत यायचे. मग ते शेजारी म्हणायचे, का रे, का असं पंप वाजवतो, आम्हाला त्रास होतो ना, कोणी झोपलेलं असतं, कोणी काही असतं. तर अशा प्रकारे तो विचित्रपणानेच वागायचा. शेजारी पाजारीसुद्धा कंटाळा करायचे, पण त्याला नाईलाज होता, कारण त्या दोघांचं प्रेम होतं, आंतरजातीय विवाह होता. कोणाचा बोलण्याची त्यांच्या पुढे काही गरजच नव्हती, कारण जो तो ज्याच्या त्याच्या मनाचा मालक असतो, जो तो ज्याचा त्याचा विवाह करायला समर्थ असतो. अशा प्रकारचे लोक दुर्लक्ष करत होते. आता हे काय घरोघरीच असं झालेलं आहे, तर कोण एवढं लक्ष देत आहे. तर अशा प्रकारे त्यांनी काही त्यांच्या मुलांचे नावंसुद्धा शाळेमध्ये टाकले. मोठे मोठे पाच सहा वर्षाचे झालं ते मुलं शाळेत जाऊ लागले, शिकू लागले आणि ते त्यांचा त्यांचा संसार करू लागले. पण तिच्या आईने सुद्धा काय केलं मग, की तू माझ्याकडे येऊ नको, तू तुझ्या मनानं लग्न केलं आहे, तू मला विचारलं होतं का? मंदिरात जाऊन तिच्या आईनं बी तिचे दरवाजे बंद केले. इकडे भाऊच्या आई वडिलांनी बंद केले दरवाजे, इकडे बहीणच्या आई वडिलांनी बंद केले दरवाजे. आणि ते दोघे मग दोघं ते दोघे मुलं राहू लागले. पण आई आई असते. एकदा दिवाळी होती, मग ती होऊन आईकडे गेली. तिला दोन भाऊ होते.
तर जाऊ गड्या आपण भाऊकडे आणि त्याला ओवाळणी करू. पण आईनं अगोदर तिच्याशी भांडलं, पण आई आई असते ना, आपली मुलगी आल्यावर तिला हाकलून देणं तिला योग्य वाटलं नाही. मग तिनं तिला घरात घेतलं आणि मग भावांना ओवाळणी बिवाळणी केली, सगळ्यांचं समाधान केलं, बरं वाटलं त्यांना. आणि तिचा नवरा पण होता. मग आता घरात नवरा असल्यावर त्यालाही मान सन्मान दिला. इकडे मुलीला मुलीलाही साडी चोळी घेतली, दोन दिवस ठेवलं. जा बाई, तू केलं तुझ्या मनानं, काही झालं, काही बरं वाईट झालं तुझं तर त्याला जबाबदार तू आहे, मी नाही. कारण मी तुझ्या तुझ्या संसारामध्ये भाग घेणार नाही. तू तुझ्या मनानं केला आहे, तू तुझा संसार सांभाळ आणि तू सांभाळ. अशा प्रकारे ते आईनं तिच्यापुढे आक्रोश केला आणि दिवाळीला तिला वाटे लावली आणि मग ती घरी निघून गेली. आणि आईने एवढं पण सांगितलं, येत जा तू, तुला जेव्हा कंटाळा वाटला तेव्हा तुझ्या मुलांनाही घेऊन येत जा. मग त्यांनाही आईने कपडे घेतले, जावयाला कपडे घेतले, मुलीला दिवाळीची साडी घेतली, दोन चार दिवस ठेवलं. तिलाही बरं वाटलं, आईलाही बरं वाटलं. भाऊ छोटे छोटे होते अजून, मोठे नव्हते, तर लग्न पण नाही झालेलं होतं. तर भावांनाही बरं वाटलं की बऱ्याच दिवसांना बहीण आपल्याला भेटायला आली. तर अशा प्रकारे असेही उदाहरणं घडतात आणि स्वतः मुली पसंत करतात. काही काहीचे चांगले निघून जातं, काही काहीचे उलट स्वतःच्या मनानं केलेले वाईटही प्रसंग घडतात. अशा प्रकारे आमच्या शेजारच्या सखूची गोष्ट, प्रेमकथा मी आपल्यापुढे सादर केली. ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.